नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, तुम्ही असाल किंवा मी असेल, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात अशी एक तरी व्यक्ती असते जी आपल्याला हवी हवीशी असते, जिच्यावर आपलं खूप प्रेम असते, पण तीच व्यक्ती आपल्याशी वाईट वागते, तीच व्यक्ती आपल्याला सोडून जाते. बऱ्याच वेळा असं होतं की ज्यांना आपण आपले मित्र मानतो तेच आपले शत्रू होतात. ज्यांच्यावर आपण मनापासून प्रेम करतो तीच लोकं आपल्याला सोडून जातात. बघा, जर तुमचे पती तुमच्याशी नीट वागत नसेल, तुमची पत्नी तुमचं काही ऐकून घेत नसेल, तुमची सासू तुम्हाला त्रास देत असेल किंवा तुमची सून सतत तुम्हाला उलट उत्तर देत असेल, म्हणजे तुमच्या घरात काही क्लेश होत असतील, तुमच्या घरात काही गैरसमज असतील, कोणीतरी तुमचं घर बांधलेलं आहे असं तुम्हाला वाटत असेल, तुमच्या घरात एकोपा नसेल, कुठलंच नातं तुमच्या घरामध्ये व्यवस्थित नसेल, तर आज मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहे ते अवश्य करा. बघा, या उपायाने तुमच्या आयुष्यात तुमच्याशी अगदी कठोर वागणारी किंवा सतत तुम्हाला त्रास देणारी, तुमच्यापासून दूर गेलेली ती प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल. ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली तर लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात तुम्हाला जो शत्रू त्रास देत होता, जो तुमच्याशी शत्रुत्वाने वागत होता, तो तुमच्या पायाशी येईल. लोक बोलण्यासाठी तळमळतील, तुम्हाला भेटण्यासाठी तडफडतील, समोर असणारी जी काही लोकं आहेत ती तुमच्या इशाऱ्यावर नाचतील. अत्यंत पॉवरफुल असणारे हे दोन उपाय, त्यापैकी तुम्ही कुठलाही एक करू शकता. शक्य असेल तर दोघांपैकी तुम्ही दोनही करू शकता. सगळ्यात पहिला उपाय तुम्हाला अमावस्येला, पौर्णिमेला किंवा कुठल्याही शनिवारी करायचा आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक फुलवालं लवंग घ्यायचं. घरातील एखादा कोपरा किंवा एखादं असं ठिकाण जिथे तुम्हाला कुणीही डिस्टर्ब करायला म्हणजे उठवायला, काही विचारायला येणार नाही, शांत निवांत ठिकाणात तुम्हाला एक छानपैकी बसायचं आहे. जे लवंग तुम्ही घेतलेलं आहे लक्षात ठेवा, हे लवंग हळदीत बुडवायचं आहे. ओली हळद करा, थोडीशी हळद घ्या, थोडं पाणी घाला आणि त्यामध्ये थोडंसं गुलाब जल घाला. आता हे लवंग जे आहे हे हळदीत बुडवा, म्हणजे त्याचं फूल हळदीत बुडवा. सगळ्यात पहिले काय करायचं तर ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करताय, बहिणीसाठी करताय, भावासाठी करताय, आईसाठी करताय, मित्रासाठी, प्रियकर, प्रेयसी, पती, पत्नी, सासू, सासरे, कुणीही, जाऊबाईसाठी करताय, ज्यांच्यासाठी हा उपाय करताय, सगळ्यात पहिले ती लवंग त्या व्यक्तीवरून एकवीस वेळा उतरवायची. किती? एकवीस वेळा. आता तुम्ही सांगाल की ताई, त्या व्यक्तीवरून एकवीस वेळा लवंग कशी उतरवायची, आमचं पटतच नाही, मग आम्ही कसं करणार? तर तुमच्याकडे त्या व्यक्तीचा फोटो असेल किंवा कुठलीही एखादी छोटी मोठी वस्तू असेल, कुठलीही, त्या व्यक्तीची तुमच्याकडे जी कुठली वस्तू असेल ती घ्या, तुमच्याकडे फोटो असेल मोबाईलमध्ये चालेल, त्या वस्तूवरून किंवा त्या फोटोवरून तुम्हाला एकवीस वेळा ती लवंग उतरवून घ्यायची आहे. आता ही लवंग तुम्हाला एका घरातल्या कुठल्याही निवांत कोपऱ्यामध्ये घेऊन बसायची आहे. आपला उजवा हात घ्यायचा आहे, उजवा किंवा डावा घेतला तरीही चालेल, दोघांपैकी कुठलाही हात घ्या. आता मी डावा दाखवतीये आणि उजव्या हातात ही लवंग घ्या. त्यानंतर हा जो भाग आहे, आपल्या हाताचा जो हा भाग आहे, या भागामध्ये ही लवंग थोडी घासा. त्या लवंगाचं जे फूल आहे ते घासा आणि घासत असताना तुम्हाला जो मंत्र सांगते तो एकवीस वेळा म्हणा. लवंग सॉरी मंत्र व्यवस्थित आहे का? मंत्र आहे कुरु कुरु, त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, कुरु कुरु सोहम वश वश स्वाहा, कुरु कुरु तृप्ती वश वश स्वाहा, कुरु कुरु प्रियंका वश वश स्वाहा, कुरु कुरु रोहिणी वश वश स्वाहा, कुरु कुरु माधुरी वश वश स्वाहा, कुरु कुरु प्रशांत वश वश स्वाहा. ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि त्याच्यानंतर हा मंत्र एकवीस वेळा म्हणून तुम्हाला ही लवंग इथे घासायची आहे. एवढं करून झालं की त्याच्यानंतर उठायचं, हात धुवायचा, हात स्वच्छ धुवायचा आणि ही जी लवंग आहे शक्य असेल तर ती लवंग त्या व्यक्तीच्या दिशेला टाका. समजा तुमच्या घरातलीच ती व्यक्ती आहे, सासू आहे, सून आहे, तुम्ही त्यांच्या <clears throat> त्यांच्यासाठी हा उपाय करताय, म्हणजे ते नीट वागावेत, तुमच्याशी व्यवस्थित वागावेत, तुमचं ऐकावं असं तुम्हाला वाटतंय, तुम्ही त्यांच्यासाठी हा उपाय करताय, तर ही लवंग तुम्ही त्यांच्या दिशेला, जिथे ते झोपतात तुम्ही तिथे टाकू शकता, जिथे ते जास्त ये जा करतात तुम्ही तिथे टाकू शकता. एखादी व्यक्ती तुमच्या घराच्या बाहेरची असेल, शेजारची असेल तर तुम्ही तिथे टाकू शकता. नाही तर मग काय करा, घराच्या बाहेर निघा आणि कुठेही एखादं मोठं झाड असेल तर त्या झाडाच्या खाली त्या व्यक्तीच्या नावाने ही लवंग दाबा. बघा, हा उपाय तुम्हाला कमीत कमी आठ दिवस करायचा आहे. आज केला पुन्हा उद्या, म्हणजे तुम्ही अमावस्येपासून करताय तर अमावस्येपासून आठ दिवस करा, पौर्णिमेपासून करताय पौर्णिमेपासून आठ दिवस करा, शनिवारी करताय शनिवारपासून आठ दिवस करा. सलग आठ दिवस रोज जर तुम्ही हा उपाय केला त्या आठ दिवसांमध्ये तुम्हाला याचा शंभर टक्के रिझल्ट येईल. जी व्यक्ती तुमचं नाव घेत नव्हती ती व्यक्ती तुम्हाला फोन करेल. जी व्यक्ती तुमच्याशी परक्यासारखी वागत होती ती व्यक्ती तुमच्या मागे पुढे फिरत जाईल. जी व्यक्ती तुमचं तोंड पण बघत नव्हती ती व्यक्ती तुमच्या समोर येईल. जी व्यक्ती सतत त्रास देत होती ती व्यक्ती तुमच्याशी प्रेमाने वागेल. कितीही लांब असणारी व्यक्ती जवळ येईल. ज्याने तुम्हाला फसवलं, ज्याने तुम्हाला रडवले तीच तुमच्या पायाशी येतील. आता दुसरा उपाय सांगतेय. दुसऱ्या उपायासाठी लागणार आहे लिंबू. प्रत्येकाच्या घरात लिंबू असतं किंवा कुठेही बाजारामध्ये सहज लिंबू आपल्याला मिळून जातं. एक छान लिंबू घ्यायचा आहे, लिंबू स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे आणि थोडं पुसायचं आहे. या लिंबाच्या वरती काळ्या पेनाने किंवा काळ्या रंगाच्या कुठल्याही गोष्टीने, कोळसा असेल, स्केच पेन, मार्कर, ग्लिटर, साधा पेन, त्याने तुम्हाला फक्त त्या लिंबावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. लक्षात ठेवा, त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे, ज्या व्यक्तीला अट्रॅक्ट करायचं आहे, ज्या व्यक्तीने तुमचा ऐकावं असं तुम्हाला वाटतंय, ज्या व्यक्तीने तुम्हाला खूप फसवलंय, रडवलंय, त्या व्यक्तीला तुमच्या पायाशी तुम्हाला आणायचं आहे. त्या व्यक्तीचं नाव त्या लिंबावर लिहायचं. आता त्या व्यक्तीचं नाव लिहिल्यानंतर या लिंबाच्या चार फोडी करायच्या. चार फोडी म्हणजे सेपरेट नाही, मध्ये एक उभी चीर घालायची, एक आडवी चीर घालायची, उभी आणि आडवी. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला त्या लिंबामध्ये थोडीशी चिमूटभर काळी किंवा पिवळी मोहरी घालायची आहे, काळी किंवा पिवळी मोहरी. आणि त्याच्यावरती तुम्हाला एक भीमसेनी कापराची वडी घालायची आहे. आता तुम्हाला हे लिंबू घरातल्या कुठल्याही भागात नाही तर घराच्या बाहेर जिथे शक्य असेल तिथे लिंबू नेऊन ठेवायचं आहे आणि तुम्हाला ते कापूर पेटवायचं आहे. त्या लिंबात ठेवलेलं, त्या फोडींमध्ये ठेवलेलं हे कापूर पेटवायचं आहे. जसं कापूर पेटेल आणि कापराखाली ठेवलेली मोहरी पेटेल, जसं याचा शेक त्या लिंबूला लागेल तशी ती व्यक्ती सुधारेल. ज्या व्यक्तीचं नाव त्याच्यावर लिहिलं होतं ती व्यक्ती पूर्णतः सुधारेल, ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल, ती व्यक्ती तुमच्या म्हणजे तुमच्या चरणांशी येईल, ती व्यक्ती अक्षरशः तुम्हाला शरण येईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, खूप जास्त काहीच नाही आहे. दोन पण करू शकता किंवा शक्य असेल तर दोघांपैकी एक पण करू शकता. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.